नमस्कार बालमित्रांनो, आज आपण एक गोष्ट पाहणार आहोत. त्या गोष्टीचं नाव आहे हत्तीला शिकवला धडा. एका जंगलात एक प्रचंड मोठे वडाचे झाड होते. त्या झाडावर अनेक पक्षी राहत होते. त्या पक्ष्यांमध्ये एका चिमणा चिमणीचाही समावेश होता. चिमणीने आपल्या घरट्यात अंडी ठेवली होती. त्या अंड्यातून लवकरच त्याची पिल्ले जन्माला येणार होती. एके दिवशी एक दुष्ट हत्ती त्या झाडापाशी आला. त्याने चिमणीचे घरटे ज्या फांदीवर होते त्या फांदीला सोंडेने धक्का दिला. ती फांदी काडकन मोडली. चिमणीचे घरटे खाली पडले आणि सगळीच अंडी फुटून गेली. चिमणा चिमणी मदतीसाठी सुतार पक्ष्याकडे गेले. सुतार पक्षी त्यांना म्हणाला की त्याचे मित्र बेडूक आणि माशी त्यांना मदत करू शकतील. ते सगळे एकत्र भेटले आणि त्यांनी हत्तीला धडा शिकवायचे ठरवले. दुसऱ्या दिवशी हत्ती त्याच रस्त्याने चालला होता. एवढ्यात माशी गुणगुणत हत्तीच्या कानात शिरली आणि सुतार पक्षाने हत्तीच्या डोळ्यावर आपली अणकुचीदार चोच मारली. हत्ती दुःखाने कळवळला. चेहऱ्यावर पाणी मारावे असे त्याला वाटू लागले. डोळे बंद अवस्थेत हत्ती पाणी शोधण्याचा विचार करू लागला. एवढ्यात त्याने बेडकाच्या ओरडण्याचा आवाज ऐकला. बेडकाच्या आवाजाच्या दिशेने हत्ती गेला आणि चिखलात पडला. हत्ती जोरात कळवळला, कृपा करून मला मदत करा. काय मी चुकीचे केले आहे? मला ही कशाची शिक्षा मिळत आहे? बेडकाने हत्तीला चिमणीची अंडी फेकल्याची आठवण करून दिली. हत्तीला आपल्या कृत्याचा पश्चाताप झाला. हत्तीने सगळ्यांची क्षमा मागितली. पुन्हा कधीही असे करणार नाही असे त्याने आश्वासन दिले. या गोष्टीचे तात्पर्य असे आहे की आपण कोणालाही दुःख पोचवू नये, कोणाच्याही भावनांशी खेळू नये आणि वाईट कृत्य कधीही करू नये. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.